आज की ये रात करे दूर अंधेरा.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सरपंच माननीय डॉक्टर सूर्यभान पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदेशा. दीपावली गली गली बन के खुशी छाई रे, रोशनी की चादर ओढ़े दीपावली आई रे.
भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर उपाध्यक्ष माननीय श्री गौरव वाघ व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी. शीश झुका.
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक तथा शंभूराजे ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र आवटे, सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय श्री गौरव आवटे व आवटे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सवारी, राम जी की लीला है.
भुसावळात भाऊंना गाडी तर वहिनींना भेट. चौधरी मोटर्सचा दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावरती डबल धमाका. फक्त 11,111 रुपये भरा आणि आजच हिरो HF deluxe घेऊन जा आपल्या घरी. यासोबतच चौधरी मोटर्स आणि श्रीराम फायनान्स तर्फे आकर्षक भेट वस्तू प्रत्येक श्रीराम फायनान्स ग्राहकासाठी. म्हणजे भाऊंना गाडी तर वहिनींना डबल भेट. चला तर मग वाट कसली बघताय? आजच चौधरी मोटर्सला द्या भेट. आमचा पत्ता आहे चौधरी मोटर्स, जळगाव रोड, भुसावळ.
मेरे तुम्हारे सबके लिए हैप्पी दिवाली.
भुसावळात बुलेट प्रेमींसाठी दिवाळीचा बंपर धमाका. फक्त 21,000 रुपये भरून आजच घेऊन जा बुलेट आपल्या घरी. जीएसटी कमी झाल्याने रॉयल एनफिल्डच्या बुलेट झाल्या स्वस्त. आता ग्राहकांना मिळणार तब्बल 18 ते 20 हजार रुपयांची बंपर सूट. बुलेट प्रेमींसाठी आहे ना ही खुशखबर? यासोबतच लोन सुविधा देखील होणार आहे उपलब्ध. चला तर मग आजच रॉयल एनफिल्डच्या शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे रॉयल एनफिल्ड, अयोध्यानगर, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.